हॅलो एव्हरीवन, तुम्ही आमचा लास्टचा व्हिडिओ पाहिला होता. त्यामध्ये आम्ही सगळे ना रात्री काहीतरी दोन सव्वा दोन वाजता वगैरे आम्ही पुण्याला आलो होतो गणपती पाहायला. तर इकडे आहे ना आम्ही शनिवार जो शनिवारवाडा आहे तर शनिवारवाड्याच्या शेजारी आम्ही आमची गाडी पार्क केली आणि आम्ही निघालो होतो गणपती पाहायला. तर इकडे आहे ना माझे सगळे फ्रेंड्स वगैरे पण होते, म्हणजे हे सगळे माझे फॅमिली फ्रेंड आहे. आणि आम्ही जो पहिला गणपती जो पाहणार होता ना, ह्या कमानीतनं आतमध्ये गेल्यावरती आहे ना आझाद मित्रमंडळाचा गणपती आहे तो पाहिला आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर इकडे गाडी पार्क केली, त्यानंतर आम्ही सर्वजण आहे ना तो पहिला जो गणपती पाहिला तो आझाद मित्रमंडळाचा पाहिला. तर आम्ही तिकडे गेलेलो आहोत आणि खूप सुंदर असं आहे ना देखावे होते पुण्यातले. जे रात्रीचे जे गणपती पाहायचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो खूप छान होता. मी ह्या आधी पाहिले होते पण मी दुपारचे, पण ती एवढी मजा नाही दुपारच्या पाहण्यात जेवढी रात्रीची आहे. तर मी इकडे ह्या गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आम्ही पुढे गेलो. पुढे जे कमान दिसतीये ना ती आहे भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट गणपती. तर आम्ही तो गणपती पाहायला गेलो. त्याच्यानंतर हा जेव्हा आझाद मित्रमंडळाचा पाहिला तेव्हा तिथलंही डेकोरेशन खूप सुंदर असं होतं आणि मूर्तीही खूप सुंदर होती आणि आमचं खूप छान दर्शन झालं. इकडे गर्दी होती पण एकदम पुढे जाऊन असं दर्शन झालं गणपती बाप्पांचं. मला इकडली एक गोष्ट नाही आवडली, कारण का ते चप्पल घालून अलाउड करत होते सगळ्यांना आतमध्ये. बहुतेक गणपती गर्दी आहे त्यामुळेही मे बी असू शकतं की तुम्ही चप्पल घालून आतमध्ये जा म्हणून. तर त्यानंतर आम्ही गेलो आहे दगडूशेठ हलवाईंचा गणपती पाहिला. इकडे साडेतीन वाजले होते तरी गर्दी होती खूप सारी. तर आम्ही ना जो गणपती पाहिला त्याच्या थोडंसं पुढे गेल्यावरच लगेच आपल्या दगडूशेठ हलवाईंचा गणपती आहे आणि शेजारी जुनं मंदिर आहे. जुन्या मंदिराचा एक्झॅक्ट जो पुढचा चौक आहे तिथेच नेहमी हा देखावा लागतो, म्हणजे गणपती बाप्पा दहा दिवस तिकडे असतात. आणि ह्यावेळेस त्यांनी जो देखावा केला होता किंवा जो काही सेट उभारला होता ना, तर जे केरळचं जे पद्मनाभ स्वामींचं जे मंदिर आहे तर त्याचा देखावा होता आणि मूर्ती खूप हुबेहूब होती तिथलं आणि मंदिराचं स्ट्रक्चर पण त्यांनी एकदम हुबेहूब केलं होतं. आणि गर्दी खूप होती इथे, म्हणजे ॲक्च्युली धक्काबुक्कीच चालली होती, व्हिडिओ काढताही येत नव्हता. मी थोडाफार व्हिडिओ घेतला आणि नंतर पुढे जाऊन आहे ना असं झालं होतं की नक्की वरच्या मूर्तीकडे पाहावं पद्मनाभ स्वामींच्या की जी खाली बाप्पांची मूर्ती आहे तिकडे पाहावं, म्हणजे मनच भरत हलूशी वाटत नव्हतं ॲक्च्युली ते. पण खूप धक्काबुक्की, पोलीस वगैरे होते, खूप धक्काबुक्की चालली होती. आणि आम्ही दोन्ही मूर्त्यांचे मी बघा एकदम डिक्टिव्ह मूर्ती, काहीच फरक नाही. जशी पद्मनाभ स्वामींच्या ज्या मंदिरात जशी लेटलेली मूर्ती आहे ना सेम आहे, फक्त ती एवढंच की तिकडे असं आहे ना की तुम्हाला तीन ह्याच्यात पाहावी लागते ती मूर्ती, तीन टप्प्यात. फर्स्ट टप्प्यात आपल्याला म्हणजे त्यांच्या चेहऱ्याचं दर्शन होतं, नंतर नाभीचं होतं, नंतर पायाचं होतं, असं आहे तिकडे पद्मनाभ स्वामींच्या. मी कारण दोन वर्षापूर्वी मी केरळला गेले होते तेव्हा मी ह्या मंदिरात गेले होते. तो खूप सुंदर मंदिर आहे, नक्की तुम्हाला जर पॉसिबल झालं तर त्या मंदिरात नक्की तुम्ही व्हिजिट करा किंवा दर्शनाला जा, खूप छान आहे. आणि ह्यानंतर आम्ही दगडूशेठचं जो गणपतीचा सेट उभा केला त्याच्या बॅक साईडला मटका म्हणून काहीतरी गणपतीचा आहे, तर आम्ही तो गणपती पाहिला. इथलाही देखावा खूप सुंदर असा होता. इकडे त्यांनी ना गणपती समोर आहे ना फाउंटन केलं होतं, ज्यात की ना महादेवाची मूर्ती होती, जटेतनं गंगा उगम झाली होती असं. आणि पुढेच आहे ना नंदींचं पण होतं. आणि ह्या म्हणजे ह्या गणपतीला आम्ही आतमध्ये नाही गेलो कारण खूप गर्दी होती, मुलंही घरी होती, लवकर जायचं होतं म्हणून. आणि खूप छान देखावा होता, झुंबर वगैरे पण खूप सुंदर सुंदर होते, फुल कलरफुल असं मंदिर होतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो मंडईचा गणपती पाहायला. तर हा होता मंडईचा गणपती. तर म्हणजे इथे स्क्रीनवरती दाखवते ॲक्च्युली, त्यांनी फ्रंटला आहे ना रस्त्याला स्क्रीन लावली त्याच्यावरती आहे. आणि नंतर बॅक साईडला त्यांनी सेट वगैरे केलेला आहे असा. तर हे पण खूप सुंदर असा मूर्ती वगैरे होती मंडईची. आणि त्यानंतर आम्ही गेलो शनिपारला. तर इकडे ना मी बाहेरनंच थोडंसं शूट दाखवते शनिपारचं. खूप सुंदर असा द्वारकेचा देखावा आहे, जी पाण्यात बुडाली द्वारका. नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.